नमस्कार मित्रांनो, मानवजातीच्या इतिहासात काही अशा रचना झाल्या आहेत ज्या केवळ वास्तू नव्हत्या, तर त्या त्या काळातील कला, अभियांत्रिकी आणि मानवी कल्पकतेचे शिखर होत्या. या रचनांना प्राचीन ग्रीक इतिहासकारांनी जगातील सात जुनी आश्चर्ये म्हणून गौरविले. ही यादी बनवली गेली कारण त्या काळातील प्रवासी, व्यापारी आणि कवी यांना जगातील सर्वात भव्य आणि सुंदर स्थळे ओर ओळख करून द्यायची होती. ही सातही आश्चर्ये एकमेकांपेक्षा वेगळी, वेगवेगळ्या देशात आणि संस्कृतीमध्ये बांधली गेली. पण एक गोष्ट सारखी होती, त्या सर्वांनी मानवी इतिहासाला कायमचं रूप दिलं. चला आता आपण त्या प्रत्येक आश्चर्याच्या प्रवासाला निघूया. पहिलं पहिले आश्चर्य, गिझाचं पिरामिड. इजिप्तच्या वाळवंटात नाईल नदीच्या काठावर उभे असलेले गिझाचे पिरामिड म्हणजे प्राचीन जगाचे सर्वात जुने आणि आजही जिवंत असलेले एकमेव आश्चर्य. सुमारे साडेचार हजार वर्षांपूर्वी फरावो खुफू याच्या यांच्या थडग्यासाठी बांधलेले हे पिरामिड जवळपास एकशे चाळीस मीटर उंच होते. अंदाजे तेवीस लाख दगडांचे तुकडे वापरून, प्रत्येक दगड दोन ते पंधरा टन वजनाचा, हे बांधले गेले. त्या काळी क्रेन, बुलडोझर किंवा आधुनिक साधने नव्हती. मग हे कसे बांधले गेले? इतिहासकार सांगतात की दगडांना ओढत नेताना वाळू ओलसर केली जात असे, ज्यामुळे घर्षण कमी होई आणि दगड हलवणे सोपे होई. आजही या पिरॅमिडच्या बांधकामातील अचूकता पाहून वैज्ञानिक आश्चर्यचकित होतात, कारण त्याचे चारही कोपरे दिशांच्या अचूक उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम रेषांशी जुळतात. दुसरे आश्चर्य आहे बॅबिलॉनचे हँगिंग गार्डन्स, आकाशातले बगीचे. आजही इराकमधील बाबेल शहरात असलेल्या या उद्यानाबद्दल प्राचीन ग्रीक इतिहासकार हेरोडोटस आणि स्ट्रॅबो यांनी सुंदर वर्णन केले आहे. कथेनुसार राजा नेबुकेडनेझर द्वितीय यांनी त्यांच्या राणी अमायटिससाठी हे बगीचे बांधले. राणी पर्वतीय प्रदेशातून आल्यामुळे तिला सपाट वाळवंटी प्रदेश कंटाळवाणा वाटे, म्हणून राजा तिला पर्वतासारखा बगीचा देऊ इच्छित होता. हे बगीचे टेरेस पद्धतीने उंच उंच बांधले गेले आणि पाण्याची वाहतूक नाईल नदीच्या उपनद्यांमधून किंवा जवळच्या युफ्रेटिस नदीतून केली जात असे. इतिहासकार अजूनही याला कल्पना समजतात.
तिसरे आश्चर्य आहे झ्यूसची मूर्ती, सुवर्ण आणि हस्तिदंती देव. ग्रीसच्या ऑलिम्पिया येथे बांधलेली ही भव्य मूर्ती शिल्पकार फिडियस यांनी तयार केली होती. सुमारे चाळीस फूट उंच झ्यूस सिंहासनावर बसलेला, हातात नाईकी धरलेला आणि सुवर्ण व हस्तिदंतापासून बनवलेला होता. ही मूर्ती ग्रीक लोकांसाठी केवळ धार्मिक प्रतीक नव्हती, तर त्यांच्या कलात्मक श्रेष्ठतेचे प्रतीक होती. असे सांगितले जाते की जेव्हा सूर्यप्रकाश मूर्तीवर पडायचा, तेव्हा ती प्रकाशाने झळाळून उठायची, जणू देव स्वतः पृथ्वीवर अवतरले आहेत. चौथे आश्चर्य आहे आर्टेमिसचे मंदिर, देवीचे भव्य महल. आजच्या तुर्कीतील एफेसस शहरात हे मंदिर बांधले गेले होते. देवी आर्टेमिसला समर्पित असलेल्या या मंदिराचा आकार तीनशे पंच्याहत्तर फूट लांब आणि एकशे ऐंशी फूट रुंद असा होता आणि त्यात एकशे सत्तावीस भव्य संगमरवरी स्तंभ होते. हे मंदिर एकदा नव्हे तर दोनदा नष्ट झाले. पहिल्यांदा एका वेडसराने त्याला आग लावली आणि नंतर गॉथ लोकांच्या हल्ल्यामुळे ते उद्ध्वस्त झाले. जरी आता त्याचे फक्त अवशेष आहेत, तरी त्या काळातील प्रवासी म्हणायचे, मी अनेक अद्भुत स्थळे पाहिली, पण जेव्हा मी आर्टेमिसचे मंदिर पाहिले तेव्हा बाकीची सर्व आश्चर्ये फिकी पडली. पाचवे आश्चर्य आहे हलिकार्नाससचे समाधीस्थळ, प्रेम आणि वास्तुकलेचे मिश्रण. राजा मौसोलस आणि राणी आर्टेमिसिया यांच्या प्रेमकथेने जन्म घेतलेली ही समाधी कारियामध्ये होती. मौसोलसच्या मृत्यूनंतर राणीने त्याच्या स्मरणार्थ इतके सुंदर स्मारक बांधले की मौसोलियम हा शब्द आजही थडग्यांसाठी वापरला जातो. ग्रीक, इजिप्शियन आणि लायशियन लायशियन वास्तुकलेचे मिश्रण असलेल्या या स्मारकाची उंची सुमारे एकशे चाळीस फूट होती. भूकंपामुळे ते नष्ट झाले, पण त्याचे शिल्पकलेचे नमुने आजही संग्रहालयात जपले गेले आहेत. सहावे आश्चर्य रोड्सचे कोलॉसस, सूर्यदेवाचा प्रचंड पुतळा. रोड्स बेटावरील बंदराच्या प्रवेशद्वारावर उभे असलेला हा शंभर फूट उंच ब्रॉन्झचा पुतळा ग्रीक सूर्यदेव हेलिओसचा प्रतीक होता. इतका मोठा पुतळा कसा बनवला गेला असेल याबद्दल आजही अभ्यास सुरू आहे. काही जण सांगतात की तो बंदराच्या दोन्ही बाजूंना पसरलेला होता, पण बहुतेक इतिहासकार याला नाकारतात. भूकंपामुळे तो फक्त छप्पन वर्षात कोसळला, पण तोपर्यंत तो जगाच्या चमत्कारापैकी एक मानला जात होता. सातवे आश्चर्य अलेक्झांड्रियाचा दीपगृह, सागरातील मार्गदर्शक. इजिप्तच्या फारोस बेटावर बांधलेला हा दीपगृह सुमारे चारशे फूट उंच होता. त्याच्या शिखरावर प्रचंड आरसे लावलेले होते, ज्यातून दिवसाच्या वेळी सूर्यप्रकाश आणि रात्री मोठ्या दिव्यांचा प्रकाश समुद्रातील जहाजांना मार्ग दाखवायचा. अलेक्झांड्रिया शहर हे व्यापाराचे मोठे केंद्र होते.
आणि या दीपगृहामुळे असंख्य व्यापारी सुरक्षितपणे बंदरात पोहोचत असत. भूकंपामुळे तो नष्ट झाला, पण त्याच्या तंत्रज्ञानाने जगभरातील दीपगृहांच्या रचनेला प्रेरणा दिली. तर ही सात जुनी आश्चर्ये आता बहुतेक अस्तित्वात नसली तरी त्यांची कथा, त्यामागची मेहनत आणि त्या काळातील मानवी कल्पकता ही अमर आहे. त्या आपल्याला शिकवतात की साधनसंपत्ती किती मर्यादित असली तरी दृढ निश्चय आणि कल्पनाशक्ती असली तर जगात काहीही शक्य आहे.